मंचावर उपस्थित सन्माननीय माजी मंत्री म्हेत्रे साहेब, अशफाक भाई, काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, शिवसेना उद्धव साहेबांचे पदाधिकारी, भीमशक्ती या सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, आप पक्षाचे नेते, संभाजी ब्रिगेडचे नेते उपस्थित. 2014च्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अनेक आश्वासनं दिलेली होती आणि त्या भरवशावर या देशातल्या जनतेनं त्यांना बहुमत दिलं आणि ते देशाच्या सत्तेमध्ये आले. लोकांना असं वाटलं की मला 15 लाख रुपये मिळत आहेत, एकदा मत देऊन टाकावं. 15 लाख म्हणजे मोठी रक्कम आहे. 15 लाख म्हणजे बऱ्याचशा कुटुंबाचं आयुष्याचं भलं होणार होतं. आणि म्हणून त्यांना असं वाटलं की जाऊ द्या, नेहमीच काँग्रेस पक्षाला मत देतोय, एकदा 15 लाख रुपये मिळणार आहेत तर बीजेपीला मत देऊन टाकू. आणि अशा अर्थानं लोकांनी मतदान केलं, निवडून आले, सत्ता आली. पैसे नसल्यामुळं त्यांनी सांगितलं पुढच्या 5 वर्षामध्ये देऊ. आमच्या नेत्यांनी सांगितलं, राहुलजींनी, आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यावेळेस सांगितलं इथं चुनावी जुमला था, म्हणजे निवडणुकीमध्ये असंच थाप मारली होती, अशा पद्धतीनं त्यांनी या विषयाला कलाटणी देण्याचा प्रयत्न केला. आमचे मित्र म्हेत्रे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे राहुलजी गांधी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून ते मुंबईपर्यंत 10,000 किलोमीटर प्रवास करून, यात्रा करून यात्रा केली त्यांनी. त्या यात्रेमध्ये सर्व धर्माचे, सर्व पंथांचे, सर्व भाषिक, सर्व राज्याचे अनेक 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 विद्यार्थी भेटले, तरुण भेटले, आया बहिणी भेटल्या, वयोवृद्ध भेटले, उद्योगपती भेटले, सगळ्या प्रकारचे लोक त्यांना भेटत गेले आणि त्यांच्या लक्षात आलं की या देशामध्ये जे सरकार चाललेलं आहे गेल्या 10 वर्षापासनं, या सरकारच्या कामगिरीबद्दल जनतेमध्ये प्रचंड प्रचंड नाराजी आहे. कारण यांनी फक्त विकासाच्या गप्पा मारल्या, यांनी आश्वासनाची खैरात केली, हे फक्त आश्वासनं देत होते. आपली सरकार जर आली तर लोकांना, जनतेला खरंच आपण पैसे देऊ. त्यांनी कॅल्क्युलेशन केलं होतं, जर ते या देशातल्या 22-23 लोकांना म्हेत्रे साहेब म्हणाल्याप्रमाणे 16 लाख कोटी देऊ शकतात, तर मग आपलं शासन केंद्रात आलं तर आपण सुद्धा हा पैसा त्यांना देऊ शकतो. आणि आपण बघा, कर्नाटकमध्ये त्यांनी 5 पॉईंट गॅरंटी योजना दिली, तिथे महिलांना प्रत्येक महिन्याला पैसे मिळत आहेत, बेरोजगारांना पैसे मिळत आहेत, शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारची मदत होते. तेलंगणामध्ये आपलं सरकार आलं राज्याचं, तिथे त्यांना अशाच पद्धतीच्या योजना लागू झालेल्या आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये आपलं सरकार आहे काँग्रेस पक्षाचं, तिथेही अशाच पद्धतीच्या योजना लागू झालेल्या आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं नुसते जुमलेबाजी करायची, नुसती आश्वासनाची खैरात करायची आणि लोकांना फसवायचं. काँग्रेस पक्षाचे युवा नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलं की आम्ही जनतेला फसवणार नाही, जनतेसमोर आम्ही सांगू आणि सांगू ते करू. आणि त्यांनी 3 राज्यामध्ये तिथल्या जनतेला भर भरून देण्याचं काम सुरू केलं आहे. मोदींनी या सगळ्या गॅरंटी 10 वर्षापूर्वी दिलेल्या होत्या. या सगळ्या गॅरंटीचं काय झालं? 2 कोटी लोकांना रोजगार देऊ, महागाई कमी करू, अशा अनेक अनेक गॅरंटी दिल्या होत्या आणि ह्या सगळ्या गॅरंटी फसव्या ठरल्या. आणि आता परत निर्लज्जपणाचा कळस, ये है मोदी की गॅरंटी. अरे हा काय प्रकार आहे? तुझ्या पहिल्याच गॅरंट्या सगळ्या फेल गेलेल्या आहेत, आता नवीन गॅरंटी तुम्ही काय देणार आहात? आता जनतेने गॅरंटी दिलेली आहे की भारतीय जनता पार्टी सरकार चले जाओ.
ही गॅरंटी आता जनतेने दिलेली आहे आणि म्हणून आपण सगळ्या लोकांनी या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्या, युवा नेत्या, आमदार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मतानं विजयी करायचा आहे. यांनी आणखी एक घोषणा केली, गॅरंटी तर दिलीच त्यांनी, पण आणखी एक घोषणा केली, अब की बार 400 पार. का रे बाबा, 400 पार कशासाठी तुला पाहिजे? यांच्या डोक्यामध्ये मनूचा किडा वळवळतोय. यांना पुन्हा या देशामध्ये मनुवाद आणायचा आहे. मनून बनवलेली राज्यघटना या देशाला त्यांना द्यायची आहे. 272 खासदार ज्या पक्षाचे असतात त्यांचं केंद्रामध्ये बहुमत येतं आणि ते सरकार बनवतात. मग ते काँग्रेस पार्टीचं असेल किंवा मग बीजेपीचं असेल. मग 272 खासदार ज्या पक्षाला मिळाले त्यांचं सरकार बनत असताना तुम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे? तर तुम्हाला 400 पार याच्यासाठी पाहिजे की तुम्हाला पार्लमेंटमध्ये 2/3 मेजॉरिटी पाहिजे आणि एकदा लोकसभेच्या मोठ्या प्रमाणात जागा जिंकल्या की मग राज्याच्या निवडणुका लावणार आणि 15-16 राज्यामध्ये सरकार आली की त्या 15-16 राज्याचा उपयोग करून आणि पार्लमेंटमधली 2/3 मेजॉरिटी घेऊन यांना भारतीय राज्यघटना बदली करायची आहे. आपल्याला मित्रांनो माहिती आहे की या देशाची राज्यघटना महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभ पटेल या सगळ्यांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की तुम्ही या देशाची राज्यघटना लिहा. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना संपूर्ण देशाचा अभ्यास होता. हा विविधतेमधला असणारा भारत एकतेमध्ये आणायचा आहे तर त्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतील. तुम्ही तामिळनाडूमध्ये गेला तर तिथलं जेवण वेगळं, तिथला इडली, वडा सांबर, भात हे त्यांचं मुख्य जेवण. त्यांच्या कपड्याचा पेहराव बघा, ते लुंगी आणि बाकीचं हे करत असतात. त्यांची भाषा वेगळी, त्यांच्या प्रथा परंपरा वेगळ्या. तुम्ही असं जर मद्रासपासून वर आला केरळामध्ये तर त्यांची बोलीभाषा वेगळी, आंध्रात आला तर त्यांची बोलीभाषा वेगळी, त्यांचं खाणंपिणं वेगळं. असं करत गोवा, महाराष्ट्र असं करत तुम्ही वर गेला, महाराष्ट्रामध्ये मराठी, भाकरी, कोरड्या असं आपलं जेवण हे. आपल्याकडं धोतर, फेटा असला पेहरावा आपला. गुजरातमध्ये गेला की ते गोड जेवण, त्यांची गुजराती भाषा. मध्य प्रदेशमध्ये गेला की हिंदी भाषा, पंजाबमध्ये गेला तर त्यांचं वेगळं खाणं पिणं. असं सगळ्या देशामध्ये विविधता आहे. जात, धर्म, प्रांत, भाषा ह्या सगळं वेगवेगळं आहे आणि तरीसुद्धा ही विविधता जी आहे त्याची एकात्मता सांधण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड प्रचंड असे प्रयत्न केले. त्यांची तब्येत खराब असताना सुद्धा 2 वर्ष 11 महिने 17 दिवस म्हणजे जवळजवळ 3 वर्ष त्यांनी घालवली घटना लिहायला. कारण ह्या देशातल्या प्रत्येक माणसाला समान संधी मिळाली पाहिजे, सगळे अधिकार मिळाले पाहिजेत, महिलांचे अधिकार मिळाले पाहिजेत, अल्पसंख्याकांना अधिकार मिळाले पाहिजेत, बहुसंख्याक असलेला गरीब आहे त्याला सगळ्या प्रकारचे अधिकार मिळाले पाहिजेत, त्यांना सगळ्या प्रकारचे रिझर्वेशन्स मिळाले पाहिजेत. म्हणजे हा सगळा भारत देश एका रेशमाच्या धाग्यामध्ये बांधण्याचं महान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि त्यामुळे आपण बघत असाल, गेली 75 वर्ष आपण ज्यावेळेस समुद्रातनं आपल्या बोटी जातात, समुद्र प्रचंड असतो आणि मग त्या बोटी वेगवेगळ्या दिशेनं जायच्या असतील तर त्या समुद्रामध्ये एक दीपस्तंभ बांधलेला असतो, त्याच्यामध्ये लाईट लावलेली असते आणि मग ते बोटींना मार्ग दाखवतात की या मार्गानं तुम्ही जा, तुमचा मार्ग तो आहे. अशा पद्धतीनं गेली 75 वर्ष ही भारतीय राज्यघटना या भारत देशातल्या जनतेला दीपस्तंभासारखी मार्गदर्शन करत आहे आणि आणखी शेकडो वर्ष ही राज्यघटना या देशातल्या जनतेला त्यांचा अधिकार देण्यासाठी सक्षम आहे. परंतु या सगळ्या लोकांना, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रांना या देशाची राज्यघटना बदलून या देशामध्ये हुकुमशाही पद्धती आणायची आहे. 2024ची निवडणूक जर आपण सगळे हारलो तर मात्र 2029ची निवडणूक तुम्ही विसरून जा. 2/3 मेजॉरिटी आली तर राज्यघटना बदलली, मग यांच्या डोक्यात जी घटना आहे ती घटना अंमलात येऊन या देशामध्ये यादवी आणि हुकुमशाही, जसं हिटलर ज्या पद्धतीनं हुकुमशाह होता तशा पद्धतीनं मोदी हा हिटलरचा बाप आज बनताना आपण बघतोय. आपल्याला दिसतंय की आजच त्यांच्या मनामधले, त्यांच्या गुणावरनं, त्यांच्या बोली भाषेवरनं, त्यांच्या देहबोलीवरनं एक अंदाज येतो की हिटलर आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये काय जास्त फरक होताना दिसत नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी बघायला पाहिजे की आपल्या सर्वसामान्य माणसाचा सगळ्या प्रकारचा
काय नाही, सगळं तुम्हाला माहिती आहे. आत्तापर्यंतच्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. परत परत तेच मुद्दे मी उपस्थित करत नाही. फक्त एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांना कर्जामध्ये डुबवले त्या लोकांनी.
देश स्वतंत्र झाल्यापासून पंडित नेहरूजी पासून आत्तापर्यंत 2014 पर्यंत मनमोहन सिंग साहेबापर्यंत आपल्या देशावरचं कर्ज होतं 55 लाख कोटी. पण 65 वर्षामध्ये 55 लाख कोटी कर्ज, सगळे सरकार आले त्याच्यामध्ये. ह्या 10 वर्षामध्ये देशावरचं कर्ज झालं 206 लाख कोटी. म्हणजे 206 लाख कोटी भागिले 142 कोटी करा, किती कर्ज आहे तुमच्या डोक्यावर सहज लक्षात येईल तुम्हाला. आणि ह्यांनी म्हणतात आम्ही देशाला पुढं नेत आहोत. कुठं पुढं नेतात? भारत एक असा देश आहे, एवढं सुंदर देश, पृथ्वीतलाचं भूखंड, सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने इथं राहतात. पण या 10 वर्षामध्ये ह्यांनी या गुण्या गोविंदाने राहणाऱ्या लोकांमध्ये द्वेष पसरण्याचं महापाप ह्या लोकांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांचं वाटोळ केलं, युवक लोकांचं वाटोळ केलं, महिला वर्ग तर त्रस्त आहेत, 300चं 1200 सिलेंडर केलं. म्हणून मी आपल्याला फक्त एवढंच सांगतो, हे सगळं बंद व्हायचं असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये 5 गॅरंटी दिलेली आहेत त्यांनी की बाबा काँग्रेसची सत्ता आली देशामध्ये तर प्रत्येक गरीब महिलाला दरवर्षी 1 लाख म्हणजे महिन्याला 8,500 रुपये मिळणार आहेत. आता आम्ही कर्नाटकमध्ये चालू केले, तेलंगणामध्ये चालू केले, हिमाचल प्रदेशमध्ये चालू आहे, आता इथं पूर्ण देशात चालू करणार आहेत ते. शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ करणार आहेत त्यांनी.